तो आपला दुसरा गेमचं नाव आहे जोडी तुझी माझी आणि यामध्ये आपल्याला 12-12 जणांची वेगवेगळी टीम करावी लागेल. आपण एक डेमो दाखवतोय, हे काढ.
टेक्निकल रिहर्सलची सवय. ओके.
हे काय?
सो इकडे एक डेमो चालू आहे, तुम्ही बघू हात न लावता स्नेहल. चेअर क्रॉस करायचे, तो बलून तसा क्रॉस करत.
गाईज, अजून एक नियम सांगायचा राहिला, जर बलून खाली पडला तर तो खाली पडून द्यायचा आहे आणि पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायचं. 3, 2, 1, स्टार्ट. तन्वी आणि प्रियांकने कंप्लीट केलंय. गाईज, दोन्ही पण टीमने खूप छान परफॉर्मन्स दिलाय, पण टीम ए ने सर्वात पहिल्यांदा चॅलेंज कंप्लीट केलाय.
आमच्या एकाही जोडीने हात धरले नव्हते.
तुमच्याही शेवटच्या टीमने हात पकडले होते.
ऐका ऐका, बी टीम नेहमीच आक्षेप करत असते, ए टीम जिंकलेली आहे.
ओके, पुढचे 12 जण रेडी आहेत. एका टीम मध्ये 6 जण असे 12 जण, 6 जण इकडे, 6 जण इकडे. ओके, मी काउंटिंग देते. 3, 2, 1, स्टार्ट.
ही टीम आघाडीवर आहे. अशा रीतीने टीम बी जिंकलेली आहे. सो गाईज, रिझल्ट आलेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये टीम ए, दुसऱ्या राऊंडमध्ये टीम बी जिंकलेली आहे.